लोकसभा निवडणुकीतील ठाकरे गटाच्या पराभवाचं खापर माजी खासदार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक यांच्यावर फोडणाऱ्या माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्यावर माजी खासदार विनायक राऊत यांनी तोफ डागली आहे. स्वतःला हरिश्चंद्राचा अवतार समजायचं आणि दुसरीकडे फावड्यानं ओढायचं असलं काम करणाऱ्या या लोकप्रतिनिधीचे पैसे घेतानाचे व्हिडिओ आजही अनेकांकडे उपलब्ध आहेत. याने पाच वर्षात पक्षाला काय दिलं आणि स्वतःला किती प्रेझेंट केलं असा सवाल विनायक राऊत यांनी केलाय. पाहूयात नेमकं काय म्हटलंय विनायक राऊत यांनी.
आता मालवणच्या एका नगर पदाधिकाऱ्याला केवढं मोठी अक्कल सुचली माहितीये ना? मालवणच्या एक पदाधिकाऱ्याने चार दिवसापूर्वी एक पोस्ट वाचली, केवळ आणि केवळ आमदार वैभव नाईकांनी मेहरबानी केली म्हणून आपण नितीन वाळकेंसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय करून त्यांना नगराध्यक्ष केलं. काय पुण्य होती शिवसेनेतली, काय पुण्य होती शिवसेनेतली? पण त्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ह्या महोदयाने शिवसेना पक्षाला किती प्रोजेक्ट केले सांगावं की. उलट उलट ठेकेदारीचे पैसे मागत असताना त्याचा जो व्हिडिओ हा अनेकांकडे आहे. म्हणजे स्वतः हरिश्चंद्राचा अवतार समजायचा आणि दुसरीकडे फावड्याने ओढायचं, अशा पद्धतीचं जे शहाणपण आहे ना, बस झालं. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे तुम्हाला लोटांगण घालायचं ना घाला की, पण वैभव नाईक आणि विनायक राऊत यांच्या डोक्यावर यांच्या डोक्यावर जर पराभवाचं खापर फोडत असाल तर आम्ही ते सहन करायला, ते खापर झेलायला आम्ही तयार आहोत. पण तुमच्या तुमच्यावर जो उपकार केले होते ना, त्या उपकार करताशी तुम्ही बेईमानी करताय आणि त्यामुळे बेईमानी करणाऱ्यांचे दिवस फार होणार नाही. त्यामुळे आत्ताच सांगून ठेवतो तुम्हाला, येणाऱ्या विधानसभा असतील, येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती किंवा मालवण नगरपालिका असेल, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचा आपला आमदार, आपला नगरसेवक आपल्याला निवडून आणावंच लागेल आणि त्यासाठी तुम्ही त्या पद्धतीने कामाला लागा.